यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात असलेल्या बाळदी ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवक डी बी सूर्यवंशी यांनी नालीवर स्लॅब टाकून देण्याकरिता लीलाबाई लक्ष्मण हाटकर या महिलेकडे दहा हजार रुपयाची मागणी केली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी लीलाबाई हाटकर यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती उमरखेड यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली असून ग्रामसेवक डी बी सूर्यवंशी यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ बडतर्फ करावे अशी मागणी सदर महिलेने तक्रारीत केली आहे. सध्या डेंग्यूची साथ चालू आहे. बाळदी ग्रामपंचायतीतील दलित वस्तीतील कामाकडे सदर ग्रामसेवक जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. प्रभारी कारभार हाकण्या हाकणाऱ्या या ग्रामसेवकाला कुणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. Bureau report, Umarkhed.
हा, मी गेल्या वर्षीपासून यायला सांगत आहे, तर हे मला साप उत्तर द्यायले की तुमच्यानं काही होत नाही आणि आम्हाला काही हे झाकायला आमच्यापाशी पैसे नाहीत. आमदार खंडातून आमदार फंडातून मागा म्हणायले आम्हाला, आमच्याकडून काय होत नाही काम.